जी काही अमेंडमेंट करण्यात आली होती, जो काही ऑर्डिनन्स काढण्यात आला होता 9 फेब्रुवारी 2024 रोजी, त्या ऑर्डिनन्सच्या संदर्भात जो काही कोर्टाने निकाल दिलेला आहे त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. याच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की राईट टू एज्युकेशन ऍक्ट मध्ये 9 फेब्रुवारी 2024 रोजी शासनाने जी काही अमेंडमेंट केली होती, जे काही ऑर्डिनन्स काढला होता, तो ऑर्डिनन्स कशा पद्धतीने रद्द करण्यात आलेला आहे, या सगळ्या बाबतीत आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घ्या की शासनाने जो 9 फेब्रुवारी 2024 साली काढलेला जो अध्यादेश होता तो रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की राईट टू एज्युकेशनच्या ऍक्टच्या अंतर्गत 25% खाजगी शाळांमध्ये जे काही प्रवेश आहेत ते पुन्हा मिळणार आहेत. पुन्हा त्याची यादी जाहीर म्हणजे यादी जी आहे ती जाहीर करण्यात येणार आहे आणि आपला हा इथे विजय झालेला आहे हे मात्र नक्की इथं सांगण्यासाठी आनंद होतोय. आता नेमकं याच्यामध्ये काय घडलं, कसं घडलं याच्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत, त्याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या ट्रॅक्टर पाणी जजमेंटमध्ये एकूण 5 याचिकांचं एकत्रीकरण करण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये PIL होती 61/2024 नंबरची, त्याच्यानंतर आणखी एक जनहित याचिका होती 87 नंबर जी नागपूरवरनं ट्रान्सफर करण्यात आली होती, त्याच्यानंतर तिसरी PIL होती 14887 आणि तिसरी जी होती तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने 15520 नंबरची जी PIL होती आणि रिट पिटिशन होती 3317, ज्या या सगळ्या एकत्रित करून त्याचं आज जजमेंट देण्यात आलं होतं. 11 जुलै रोजी संपूर्ण त्याचं जे हे होतं, संपूर्ण म्हणणं जे होतं कोर्टाने समजून घेतलं होतं आणि निकाल राखीव ठेवण्यात आला होता आणि आज त्याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे RTE कोटा पुन्हा पूर्ववत करण्यात आलेला आहे. 9 तारखेची जी काही ऑर्डिनन्स आहे ते रद्द करण्यात आलेला आहे. पण आपण हे समजून घेतोय की नेमकं त्याच्यामध्ये काय काय घडलं आणि कशा पद्धतीने घडलेलं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपण सुरुवातीला कोणाकोणाचे आभार मानले पाहिजे तर सगळ्यात महत्वाचे आहे अखिल भारतीय समाजवादी अध्यापक संघ, डॉक्टर शरद जावडेकर यांचं. या व्यक्तीने, या संघटनेने, या संस्थेने कोर्टात गेलं, त्याच्यामुळे हे झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला RTE कोटा पूर्ववत करून मिळालेला आहे. वैभव व्यंकटराव कांबळे अश्विनी जितेंद्र कांबळे, शब्बीर देशमुख, विधायक भारती या सगळ्या संस्था आपल्यासाठी महत्वाच्या आहेत. या सगळ्या संस्थांना आणि या सगळ्या लोकांना सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की आताची जी प्रवेश घेणारी जी पिढी आहे ती पिढी त्यांना दुवा देणार आहे, हे लक्षात कायमस्वरूपी लक्षात ठेवणार आहे. याच्यामध्ये मिहीर देसाई सिनियर ऍडव्होकेट होते, देवयानी कुलकर्णी ऍडव्होकेट होते, जया कोठारी, पायल गायकवाड, दीपक चटप, राज कांबळे, वसुधा चंदवानी, ऋषिकेश भोईर या सगळ्यांनी आपला हा जो किल्ला होता, जो RTEच्या संदर्भातला किल्ला होता, तो खंबीरपणे लढवला आणि आपल्या सर्वसामान्य बालकांसाठी हे याच्यासाठी लढा दिलेला आहे. ज्याच्यामध्ये न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय चीफ जस्टिस आणि न्यायमूर्ती अमित कुमार बोरकर यांनी आज जी जजमेंट दिली आहे त्याच्याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊयात. एकतर आहे याच्यामध्ये प्रमुखपणे 5 गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. एकतर काय चॅलेंज करण्यात आलं, त्याचबरोबर त्या चॅलेंज करण्यात आलेल्या गोष्टीच्या बाबतीतला जो काही अवलोकन म्हणजे जो काही इतिहास होता त्याच्याबद्दलच आपण बोलणार आहोत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये काय सरकारने जी काही अध्यादेश काढण्यात आला होता त्याच्या नियमांचं काय स्वरूप होतं आणि त्याचा हेतू काय होता याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. प्रतिस्पर्धी पक्षांचे वाद, त्याच्यामध्ये आर्ग्युमेंट असेल, राज्य सरकारांचं म्हणणं असेल, भारत सरकारचं म्हणणं असेल, या संदर्भातला आपण बघणार आहोत. आणि सर्वात शेवटी डिस्कशन आणि विश्लेषण याच्याबद्दलचं आपण बोलणार आहोत. मी काही तज्ञ नाहीये, त्यामुळे एक लक्षात घ्या, त्याच्यामध्ये काही ना काही प्रमाणात थोड्याफार प्रमाणात कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे सुरुवातीलाच मी याच्याबद्दलची तुमची क्षमा मागतो, कारण की जे काही कोर्टाचं जे काही चालतं त्याच्यामध्ये ऍडव्होकेट्स आहेत, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आहेत त्या ते लोक व्यवस्थित समजावून सांगू शकतो. पण सर्वसामान्य जनतेला याच्याबद्दलच समजावं, सर्वसामान्य व्यक्तींना याच्याबद्दलच समजावं, त्यामुळे हा आपण आज प्रयत्न करतोय. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, 9 फेब्रुवारी 2024 ला जो काही सरकारने अध्यादेश काढण्यात आला होता त्याच्यामध्ये 25% कोटा जो सरकारी 25% जो कोटा होता खाजगी शाळांमधला त्याच्यामध्ये तो खारिज करण्यात आला होता. त्याच्यामध्ये सरकार असं म्हणत होतं की जर 1 किलोमीटरच्या म्हणजे परिघामध्ये जर सरकारी शाळा असेल तर तिथल्या अन्य प्रायव्हेट शाळांमध्ये ऍडमिशन मिळणार नव्हतं, RTEचा कोटा खारिज करण्यात आला होता. जर असं जर होतं तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येईल मुंबई, नवी मुंबई म्हणजे मोठमोठी शहरं होती, तर त्याच्यामधल्या शहरांमधला तर RTEचा कोटा कुठे ना कुठेतरी महानगरपालिकेची शाळा होती, कुठे ना कुठेतरी जिल्हा परिषदेची शाळा होती, कुठे ना कुठेतरी अनुदानित शाळा होती. त्यामुळे त्या शाळा असल्यामुळे 1 किलोमीटरच्या परिघातल्यामध्ये अनेक शाळा येत असल्यामुळे RTEचा कोटा जवळपास खारिज झाला होता. त्यामुळे ही गोष्ट त्याच्यामध्ये नमूद करणं महत्वाची गोष्ट आहे. तर त्याचबरोबर सरकारचं म्हणणं होतं या अध्यादेशाच्या मध्ये की सरकारी शाळेतले प्रवेश वाढावा आणि त्याच्यामधलं जास्तीत जास्त सरकारी शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा या हेतूने RTE Kota रद्द करत आहोत किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती करत आहोत असं सांगण्यात आलं होतं. याच गोष्टीला या ज्या 5 प्रमुख ज्या केसेस होत्या त्याच्या माध्यमातून याला हे करण्यात आलं होतं, चॅलेंज करण्यात आलं होतं. आता अवलोकन करत असताना लक्षात घेतलं पाहिजे की RTE आणि मोफत शिक्षणाच्या तरतुदींच्या संदर्भातलं जर बघायला गेलं तर भारतीय राज्यघटना कलम 45 अन्वये काय म्हणतं तर 6 वर्षापेक्षा कमी वयाच्या बालकांच्या देखभाल आणि शिक्षणाबाबतची तरतूद भारतीय राज्यघटनेमध्ये करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 2002 साली जी 86वी घटना दुरुस्ती झाली ज्याच्यामध्ये मूलभूत कर्तव्य जे आहेत भारतीय राज्यघटनेचे, ज्यामध्ये 51 अ मध्ये दुरुस्ती केली आणि 51 अ मध्ये जी दुरुस्ती करत असताना क हे कलम त्याच्यामध्ये घालण्यात आलं आणि ज्याच्यामध्ये माता पालकाने 6 ते 14 वयोगटातील बालकांना शिक्षणाच्या संधी देण्याबाबत म्हटलेलं आहे. त्यामुळे ही नागरिकांची कर्तव्य ज्याच्यामध्ये 2002 साली इन्सर्ट करण्यात आली. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाच्या एका जजमेंटनुसार सुप्रीम कोर्टाने सांगितलं की 6 ते 14 वयोगटातील जे बालक आहेत त्यांना मोफत शिक्षण मिळावं हे फंडामेंटल्स राईट्स आहेत असं उन्नी कृष्णन केसमध्ये सांगितलं आणि त्याच्यातून 21 अ निर्माण करण्यात आलं आणि त्यामध्ये प्रत्येक राज्याने 6 ते 14 वयोगटातील बालकांना मोफत शिक्षणाची व्यवस्था केली. यानंतर 2009 साली सर्वात महत्वाचा कायदा आला ज्याच्यामध्ये राईट टू एज्युकेशन, बालकांना मोफत शिक्षणाचा कायदा करण्यात आला, ज्याचं 1 एप्रिल 2010 साली नोटिफिकेशन काढण्यात आलं आणि ज्याच्यामध्ये प्रत्येकाची भूमिका सांगण्यात आली. मग राज्य सरकारची काय भूमिका असणार आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांची काय भूमिका असणार आहे, शाळेची काय भूमिका असणार आहे या आणि त्याची जबाबदारी काय आहे याच्याबद्दलच सांगण्यात आलं. या सगळा इतिहास पाहता याच्यामध्ये जो 9 फेब्रुवारी 2024 चा केलेला नियमांचं जे काही स्वरूप आणि हेतू तुम्हाला अगोदर सांगितलेला आहे आणि याच्यावरती बऱ्यापैकी कोर्टामध्ये वाद विवाद झालं, ज्याच्यामध्ये अनेक आर्ग्युमेंट झालं, वकिलांनी म्हणणं ठेवलं, वेगवेगळ्या केसेसचे दाखले देण्यात आले. त्याचबरोबर जे काही रिस्पॉन्डंट होते, जे काही पिटिशनर होते त्यांचं म्हणणं त्याच्यामध्ये मांडण्यात आलं, ज्याच्यामध्ये प्रमती एज्युकेशनल आणि कल्चरल ट्रस्ट वर्सेस भारत सरकार या केसेसचा त्याच्यामध्ये दाखला देण्यात आला. त्याच्यानंतर Pathapati Subba Reddy versus special deputy collector यांचा केसचा दाखला याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानंतर राज्य सरकारचं म्हणणं जे पूर्वी जे पहिल्यांदा मी सांगितलं होतं तेच म्हणणं राज्य सरकार रेटून धरत होतं आणि तेच म्हणणं जजमेंटमध्ये तुम्हाला दिसून येते.
आता याच्यामध्ये जे डिस्कशन आणि विश्लेषणाचं जे प्रामुख्याने भूमिका जी दिसते ती म्हणजे सरळ सरळ कोर्टाने सांगितलं की 9 फेब्रुवारी 2024 चा अध्यादेश हा एक कलम भारतीय राज्यघटनेचा कलम 21 अ चा मूलभूत अधिकाराचं उल्लंघन आहे, त्यामुळे तो कलमच रद्दच करण्यात यावा आणि रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे ती एक आपली मोठी जीत आहे, मोठी आपण असं काय म्हणतात त्याच्यामध्ये विजय आपला त्याच्यामध्ये दिसून येतोय. त्याचबरोबर त्यांनी असंही म्हटलेलं आहे की राज्य सरकारची जबाबदारी आहे बालकांना मोफत शिक्षण देणं, त्यामुळे तो एक महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये दिसून येते. तिसरी महत्वाची गोष्ट आहे की याच संदर्भातलं संचालक शिक्षण विभाग, प्राथमिक शिक्षण विभाग यांनी एक दोन पत्र काढलं होतं, एक 6 मार्चला आणि 3 एप्रिल 2024 ला. तर ते दोन्ही पण पत्र रद्द करण्यात आलेलं आहे, ते दोन्ही पण कम्युनिकेशन लेटर्स रद्द करण्यात आलेलं आहे आणि सरकारने स्पष्ट म्हटलेलं आहे कोणत्याही परिस्थितीत 25% कोटा रद्द करता येणार नाही. त्यामुळे याउलट कोर्टाने हेही म्हटलेलं आहे की ज्या शाळेमध्ये आता प्रवेश प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, ज्यांचं इंटेक म्हणजे आपण त्यांना प्रवेश संख्या जी निश्चित करण्यात आलेली आहे ती प्रवेश संख्या जर शाळांची पूर्ण झाली असेल तर त्याच्यामध्ये त्या शाळांच्या ज्या काही सीट्स आहेत त्या वाढवण्यात याव्या आणि जास्तीत जास्त वंचित घटकातील विद्यार्थी आहेत त्यांना ऍडमिशन द्यावं हे स्पष्ट म्हटलेलं आहे. त्यामुळे ही एक गोष्ट तिथे लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे admission should not be disturb, म्हणजे प्रवेश प्रक्रिया जी केलेली आहे, प्रवेश जे होणार आहे त्या या 25% कोट्यातलं याच्यामधलं कुठल्याही परिस्थितीत डिस्टर्ब करू नका असं स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि हेच करत असताना आपण आणखी एक महत्वाची गोष्ट सुद्धा इकडे लक्षात घेणं गरजेचं आहे. आताच मी बीबीसी मराठीवरची न्यूजचा एक दाखला देतोय की या सगळ्या गोष्टी आल्यात, परंतु ते असं म्हणतात RTEचं 25% आरक्षण हायकोर्टाने कायम ठेवलं, पण संस्था चालक म्हणतात आम्ही प्रवेश देणार नाही. तर त्यांची पण एक भूमिका आहे संस्था चालकांची. फक्त एवढंच आहे की अशी भूमिका होत असताना त्यांची अशी भूमिका आहे ज्याच्यामध्ये ते म्हणतायत की ज्या शाळांनी आधीच प्रवेश प्रक्रिया पूर्ण केली अशा शाळांना हायकोर्टाने क्षमता वाढवून RTE अंतर्गत विद्यार्थ्यांना प्रवेश द्यायला सांगितलंय, पण हायकोर्टाच्या या निकालाविरुद्ध सुप्रीम कोर्टात जाण्याची त्यांची भूमिका आहे संस्था चालकांची, हे एक लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये मराठी इंग्रजी शाळा संस्थाचालक संघटनेचे संस्थापक, सॉरी मराठी नाही, महाराष्ट्र इंग्रजी शाळा संस्थाचालक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष जयंतराव तायवडे हे म्हणतात की शाळेची जी क्षमता वाढवण्याची, प्रवेशाची शाळेची जी क्षमता वाढवणं ते त्यांच्या हातात नाही, त्यामुळे एका एका तुकडीला मान्यता घ्यावी लागते आणि 10-10 वर्ष मान्यता देत नाही, त्यामुळे मान्यता जरी दिली तरी एका दिवसात वर्गखोली बांधणं काही शक्य होणार नाही. आणि ते असंही म्हणतात की हायकोर्टाने आमच्यावरती काय कारवाई करायची ती करावी, पण आम्ही RTEच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणार नाही, अशी भूमिका ते मानतायत. त्यामुळे हेही लक्षात घेतलं पाहिजे. अशा दोन्ही प्रकारच्या गोष्टी तिथे दिसून येतात. पण आमचं एवढंच म्हणणं आहे की कोर्टाने कुठल्याही परिस्थितीत कोर्टाने जे काही निकाल दिलेला आहे ते तात्काळ शिक्षण विभागाचे जे कोणी संचालक आहेत त्यांनी RTE प्रवेश प्रक्रियेच्या याद्या लवकरात लवकर जाहीर कराव्या आणि याद्या ज्या जाहीर होणार आहेत त्या लवकर करून त्याच्यामधला RTEचे जे प्रवेश आहेत ते लवकरात लवकर पूर्ण करावं, असंही त्याच्यामध्ये याचिकाकर्ते जे आहेत त्यांचं स्टेटमेंट तुम्ही व्हॉट्सअपवरती वाचलं असेल किंवा तुम्ही त्यांचं प्रेस नोट तुम्ही पाहिलं असेल, असं त्यांचं म्हणणं आहे की 15 दिवसात हे करावं. एकंदरीत काय तर अशा पद्धतीच्या ज्या काही गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये ज्या वंचित समूहातील आहे किंवा वंचित घटकातील जे लोक आहेत त्यांच्यासाठीचं जे काही असे कोटे आहेत, RTE Kota आहे, त्याला कुठल्याही प्रकारचं धक्का लागू नये ही जबाबदारी घेणं गरजेचं आहे. आणि ज्याच्या माध्यमातून त्यांचं शिक्षण होणं, त्यांचं हक्क, त्यांचे अधिकार इंटॅक्ट राहणं, त्यांचं आहे तसंच राहणं ही गरज आहे. या संदर्भातलं आपण आज चर्चा करण्यासाठी एकत्र आलो. आपण सगळेजण समजून घेण्याचा प्रयत्न केला की कोर्टाची जजमेंट काय होती आणि अजूनही त्याच्यामध्ये सरकारच्या वतीने अजून कोणत्याही प्रकारची घोषणा केलेली नाही. फक्त जे याचिकाकर्ते आहेत त्यांनी सांगितलं की ही संपूर्ण प्रक्रिया 15 दिवसात संपवावी. त्यामुळे हे सांगण्यासाठीच आज आपण हे व्हिडिओ लाईव्ह होतो. आपण सर्वजण योजनासंदूक चॅनल पाहत आहात. योजनासंदूक चॅनलच्या संदर्भात, RTEच्या संदर्भात जे काही जजमेंट आले ते RTEचे जे बालक आहेत, त्यांचे पालक असतील, त्यांच्यापर्यंत हे पोहोचवण्यासाठी आम्हाला प्रयत्न करा. जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.